तर बंधूंनो, मला पक्षांतर करायची काही गरज नव्हती, काय गरज नव्हती, पण मी फक्त तुमच्यासाठी, तुमची सेवा करण्यासाठी पक्ष बदलला आहे. कारण मला तुमचा विकास करायचा आहे, त्यासाठी मला सत्तेत राहायचं आहे. तुम्ही माझे आहात, मी तुमचा आहे. माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी तुमची सेवा करत राहणार आहे. तुम्ही मला कधीही आवाज द्या, मी हजर होईन. बरं येऊ का, एक मीटिंग आहे. हा
पाहिलंस किती काळजी आहे भैया साहेबासनी आपली, आपल्यासाठी पक्ष बदललाय.
काय झालं दादा, रडताय का?
काय झालं भैया साहेब?
काय रे,
ते तुम्ही म्हणले होते ना ते रस्ता, पाणी आणि ते गटारी पण तुंबलेत.
काय रस्ता, पाणी, गटर पण तुमले जा त्या भाडका वाजते परत घरी जायला पाहिजे.
मंदिर बांधलं नाही तर भिकारी पायरी येऊन बसली.
काय तर मग काय, हा
तुम्ही काय म्हणतोय, चार कोटीचं इकडे कॉन्ट्रॅक्ट आहे, त्याला पैसे द्यावं लागतात.
दे की मग,
सहा जण आहेत.
सत्तेत कशासाठी आलोय?
रस्ता, पाणी, अयो.
सगळे अंधश्रद्धा आहे, काय कळलं बाकी.